नमस्कार मी राजेश अरुण एकशे त्रेपन्न तहसील नंतर त्याचा मनसेचा उमेदवार आता मतमोजणी सुरू होती आतमध्ये आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे त्याचं कारण एवढ्या त्यांच्यासमोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला ती तीन तीन सील असतात एका मशीनला एकच सील होतं त्यांना विचारण्यात आलं एकच सील का आता त्या निवडणूक निर्णय अधिकारावर हा एकच आवश्यकत त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो अब चार्जिंग असते तर काही मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्के काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के काहीचं साठ टक्के अहो एवढं दोन दोन दिवस मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्के कसा असू शकतो सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर माझ्या घरात चार होता माझी आई माझी मुलगी माझी स्वतः माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला कधी होत म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीनी किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी स्वतःला मतदान केलं नाही अशा प्रकारचा सगळा आतमध्ये घोळ आहे गेले अनेक वर्ष आम्ही राजकारण काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय हो की आम्हाला बदल हवाय आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान गेलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ दोन दो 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 धाला मतं फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या खाती आम्ही मिळाली असा घोळ आहे मी ज्या काउंटिंगमध्ये भक्त एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण तुम्हाला मत मांडा इलेक्शन्स बंद करून टाका अतिशय संताप आलेले आहे बंद करा इलेक्शन्स दरवर्षी हे होणार असेल ना तर अजिबात गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन्स फ्रॉड निघालेले आहेत नंबर वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे लोक म्हणतात प्रोव्हिजन आहे असंच करावं लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते आय एस ऑफिसर इज नॉट रेडी टू लिसन अटॉर साहेब जर ह्या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दर वेळ होत असेल की ते तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्षा पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला हे नाही चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागलेत मग इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत नगर मध्ये जिथे अजिबात कामं झालेले नाही तिथे लीड येतो हां तीन नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे मनिषताईना अजिबात येऊन दिलं नाही प्रचाराला येऊन दिलं नाही आम्ही प्रचार करून देणार नाही त्या मध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो हां उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्रीमध्ये दोनच मतदा का आई बहिणीची बायकोची घरातल्या आजूबाजूची लोकांची मतं नाही मिळाली वीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत हेच केलं हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय आमचे टॅक्सचे पैसे घालवायचे हा आम्हाला धड रस्ते द्यायचे नाही काही द्यायचं नाही हा ते हिशोब इलेक्शन एक्सपेंडिचर कार्यालयात त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात आज एक रूल लावतात ढगाळ रूल लावतात यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेन नाही ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात पोलिसांचा गैरवापर करतात लोक आय एस ऑफिसर खूप डॉमिनेटिंग आहे आणि आय डोंट थिंक शी शुड बी ऑन द टेबल तिने रिझाईन केलं पाहिजे अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कुणी असं बोललेलं आहे पण मी ऍज अ पब्लिक म्हणते ती आय एस ऑफिसर शी शुड रिझाईन मला नाही माहिती ती जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर शी शुड डिग्न शी मेंटेन अ डिग्निटी नाही करत तिथे स्पष्ट मत आहे या सगळ्या सगळ्या घोळ झालाय

मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद येते आम्ही जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन देणार नाही ताकद लावू म्हणते मशीन शांत काय ना शांत त्याच्यामुळे आम्ही शांत अतिशय अतिशय लोकशाहीला कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैवी वाटत जिथे जिथे आम्हाला

जनकल्याण नगर मध्ये मनसे ज्योतिला काय कॅम्पेन करायला नाही थी दिले तिथे फक्त लीड कसं काय येतात त्यांचं आणि अख्या शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केलं ते मत दिले कुठे आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलता तुम्ही दप्पासा आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा बरोबर आहे बरोबर आहे हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे हे असं होत असेल तर काही यूज नाहीये माझं ना आव्हान आहे सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही ती पॉवर सोशल मीडियामध्ये लेट द पीपल नो वॉट इज गोइंग ऑन युअर वॉट इज गोइंग ऑन विथ द डेमोक्रेसी ऑफ इंडिया लेट द पीपल नो नाओ जेटलं कसं माहिती एवढेच मिळणार पुढे हजार पुढे कसं काय लीड पुढे लीड त्यांची कशी काय पुढे भाजप अतिशय दुर्दैवी लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही सगळ्यांनी रेकॉर्ड केलं तर मी स्वतःच सांगितलं की तिथे बसून का उभे नाही आम्हाला जेल जेलपर्यंत टाकण्याची भाषा करतात त्यापेक्षा म्हणतो आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं ते चुकीचं आहे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही या फेसबुकच्या माध्यमातून पुढे आलो त्याचं कारण की लोकांना कळू द्या नेमकं काय घडतंय ते त्यामुळे नमस्कार जय हिंद महाराष्ट्र